नमस्कार मंडळी, तर आठवड्यातील नाश्त्यांचा पहिला प्रकार आहे कांदा पोहे. तर त्यासाठी इथे मी पोहे घेतले, 4 व्यक्तींसाठी पोहे बनवते. ते आधी निवडून घ्यायचे आणि पाण्याने मस्त असे भिजवून घ्यायचे आहेत. तर एका साईडला आता कढई तापायला ठेवून त्यामध्ये 1.5 पळी तेल टाकून घेतलं आहे आणि 2 ते 3 चमचे शेंगदाणे मस्त असे तेलात तळून घ्यायचे आहेत. शेंगदाणे तळून झाले की पाव चमचा मोहरी टाकायची आहे आणि अर्धा चमचा जिरं. जिरं मोहरी व्यवस्थित तडतडू द्यायची आहे. आणि इथे आता थोडेसे मटार टाकलेत मी. मटारचे दाणे तुमच्याकडे असतील तर टाका, नसतील तरी काही हरकत नाही. आता माझ्याकडे सध्या होते म्हणून मी टाकलेत. तर तेही तेलात अगदी व्यवस्थित परतून घ्यायचे, थोडेसे झाकण ठेवायचं आहे. आणि त्यानंतर इथे आता 3 हिरव्या मिरच्या आणि 7 ते 8 कढीपत्त्याची पानं टाकली आहेत. मस्त तेलात परतून घ्यायचे. 2 मोठ्या आकाराचे कांदेही अगदी व्यवस्थित बारीक कापले होते मी, तेही टाकून घेतले. चवीनुसार मीठ टाकलं आहे आणि कांदे मस्त आता रंग चेंज होईपर्यंत परतून घ्यायचे. इकडे आपण जे पोहे भिजवले त्यामध्ये चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे. तर कांदे अगदी व्यवस्थित परतून झालेत, पाव चमचा हळद टाकली आहे आणि त्यानंतर भिजवून घेतलेले पोहे टाकून घ्यायचे आहेत. अगदी साधी सोपी आणि पटकन तयार होणारी नाश्त्याची ही डिश आहे. तर व्यवस्थित मिक्स करून अगदी 2 मिनिट वाफ आणून द्यायची फक्त. तर 2 मिनिट झालेले आहेत. त्यानंतर त्यावर आता भरपूर अशी बारीक कापून घेतलेली कोथिंबीर टाकायची आहे. कोथिंबीरमुळे कांदा पोहेंना खूप छान टेस्ट येते. आणि इथे आता मी अर्ध्या लिंबूचा रसही पिळून घेते. केव्हाही अशा प्रकारेचं पोहे शिजून झाल्यावर त्यावर लिंबूचा रस टाकला की छान टेस्ट येते. तर गरमागरम असे कांदा पोहे तयार झाले, तिथे मी सर्व केलेले आहेत. तर नक्की ट्राय करून बघा. रेसिपी आवडली तर लाईक करा. मंगळवारसाठीचा नाश्त्याचा प्रकार आहे नागलीच्या पिठाचे पराठे. तर इथे मी 2 वाट्या नागलीचं पीठ घेतलं आहे, अर्धा चमचा जिरं टाकून घेतलं आहे, 2 लहान आकाराचे कांदे बारीक कापून तेही टाकले आहेत, थोडासा कढीपत्ता आणि मिरची बारीक कापलेले आहेत तेही टाकले आहेत. आणि इथे आता अर्ध्या गाजरचा किस टाकून घेतला आहे मी आणि भरपूर अशी कोथिंबीर घेतली आहे बारीक कापून, तीही टाकली आहे. यामुळे हे पराठे अगदी छान अशी टेस्ट टाकते. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे 1 वाटी भरून मेथी टाकायची बारीक कापलेली, यामुळे छान चव येते यांना. चवीनुसार मीठ टाकून घेतलं आहे आणि आधी हातानेच अगदी व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आणि हे पीठ भिजवायला अगदी गरम पाण्याचा वापर करायचा आहे, कडकडीत पाणी वापरायचं आहे. थोडं चमच्याने आधी मिक्स करून हाताने गोळा छान भिजवून घ्यायचा आहे. एका साईडला तवाही तापायला ठेवला आहे मी. त्यानंतर सुती रुमाल ओला करून पोळपाटवर ठेवून घेतला आहे आणि पिठाचा गोळा घेतला आहे. हाताला थोडं थोडं पाणी टाकून मस्त असा हा पराठा थापून घेतला आधी रुमालवर. याला तुम्ही थालीपीठही म्हणू शकतात. 2-3 होल केलेत मध्ये, तर मस्त पातळसर थालीपीठ तयार झालं आहे. तवा छान तापला आहे, थोडंसं तेल टाकून घेतलं आहे आणि आता रुमालासकट थालीपीठ आपल्याला तव्यावर टाकून घ्यायचं आहे आणि रुमाल काढून घ्यायचा आहे.
साईडने थोडं तेल टाकून घेतलं की वरची साईड थोडी कोरडी होत आली की त्यानंतर उलथणीने मस्त साईड चेंज करून द्यायची. अगदी पौष्टिक असा हा nashta आहे. मुलांना हा तुम्ही टिफिनलाही देऊ शकता, छान चव लागते. तर मस्त गरमागरम असे नागलीच्या पिठाचे पराठे तयार झाले आहेत. हे पराठे तुम्ही नुसते खाल्ले तरीही चालेल किंवा हिरव्या चटणीसोबत खाल्ले तरीही छान चव लागते. रेसिपी आवडल्यास लाईक करायला विसरू नका. बुधवारचा नाश्त्याचा प्रकार आहे अक्की रोटी. याला तुम्ही तांदळाचे पराठेही म्हणू शकतात. तर इथे मी 1 वाटी तांदळाचं पीठ घेतलं आहे, अर्धा चमचा जिरं टाकलं आहे, 2 हिरव्या मिरच्या अगदी बारीक कापून त्याही टाकून घेतल्या आहेत. चवीनुसार मीठ टाकायचं आहे. आणि त्यानंतर आता 2 मोठ्या आकाराचे कांदे मी अगदी बारीक कापून घेतले, तेही टाकून घेतले आहेत. कर्नाटक साईडला हा नाश्त्याचा प्रकार होतो. आपल्याकडेही तुम्हाला जर आवडत असेल तर नक्की करून बघा. अर्धी वाटी बारीक कापलेली कोथिंबीर आणि 1 वाटी बारीक कापलेला पालक टाकून घेतला आहे. पालकमुळे अगदी पौष्टिक असा हा nashta होतो. लागेल तसं थोडं थोडं पाणी टाकून छान गोळा भिजवून घ्यायचा आहे. अगदी घट्टसरच भिजवलेला आहे. 5 ते 10 मिनिट झाकण ठेवायचं आहे. तर इथे आता 10 ते 15 मिनिट झालेले आहेत. तुमच्याकडे वेळ असेल तर तुम्ही 15 मिनिटही मुरू देऊ शकतात. त्यानंतर कॉटनचा रुमाल ओला करून घेतला मी पोळपाटवर आणि पिठाचा गोळा घेतला आहे. हाताला थोडं थोडं तेल किंवा पाणी लावून अगदी छान पातळसर असा हा पराठा थापून घ्यायचा आहे. मस्त छान पातळ करायचा आहे जेणेकरून छान असं भाजला जाईल. तर पराठा थापून तयार झाला. एका साईडला तवाही मस्त तापला आहे. थोडंसं तेल टाकून घेतलं आहे तव्यावर आणि आता तयार करून घेतलेला पराठा तव्यावर टाकून घेतला आहे. साईडने थोडंसं तेल टाकायचं आहे आणि वरची साईड कोरडी झाली की मस्त साईड चेंज करून द्यायची आहे. लागेल तसं थोडं थोडं तेल टाकून दोन्ही साईड मस्त अशा भाजून घ्यायच्या आहेत. तर अगदी पौष्टिक असा हा नाश्त्याचा प्रकार तुम्ही लोणच्यासोबत किंवा केचपसोबतही सर्व करू शकतात. तर गरमागरम अशी अक्की रोटी तयार झाली आहे. ही रेसिपी आवडल्यास लाईक करायला विसरू नका. गुरुवारसाठीचा nashta आहे ज्वारीच्या पिठाचे डोसे. तर इथे मी 1 वाटी ज्वारीचं पीठ आणि अर्धी वाटी तांदळाचं पीठ घेतलं आहे. त्यानंतर थोडीशी हळद आणि लाल तिखट घेतलं आहे. तुम्ही तुमच्या अंदाजाने मसाले टाकू शकतात. लसूण आणि मिरचीचं वाटण टाकून घेतलं आहे. धना जिरा पावडर टाकली आहे थोडीशी आणि त्यानंतर चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे. आणि सगळ्यात शेवटी आता भरपूर अशी बारीक कापून घेतलेली कोथिंबीर आणि अर्ध्या लिंबूचा रस टाकायचा आहे. अगदी झटकीपट तयार होणारे हे डोसे आहेत. वेळेवर तुम्हाला काय नाश्त्याला बनवू सुचत नसेल तर ही रेसिपी तुम्ही ट्राय करू शकता. तर छान पीठ असं पातळसर भिजवून घेतलं आहे. तवाही छान तापलेला आहे आणि आता हे भिजवलेलं पीठ अशा प्रकारे साईडने टाकत आणून छान पसरवून घ्यायचं आहे. अगदी पातळसर असं पसरवायचं आहे. पातळ असल्यामुळे आपोआप पसरतं ते, चमच्याने पसरवायची गरज नसते. 1 मिनिट झाकण ठेवायचं आहे. झाकण काढून वरची साईड कोरडी झाली की उलटणीने मस्त कडा मोकळ्या करून घ्यायच्या आहेत आणि साईड चेंज करून दोन्ही साईड मस्त असे भाजून घ्यायचे आहेत.
पाहिलं ना, अगदी छान कुरकुरीत असा हा डोसा तयार होतो आणि अगदी पौष्टिक आहे, कारण ज्वारीचं पीठ वापरलेलं असल्यामुळे. तर हे डोसे तुम्ही नुसतेही खाऊ शकतात, नक्की ट्राय करून बघा. त्यानंतर शुक्रवारसाठीचा नाश्त्याचा पदार्थ आहे दुधाचे पराठे. तर अगदी झटपट आणि पौष्टिक असे हे पराठे तयार होतात. इथे मी 2 वाटी गव्हाचं पीठ घेतलं आहे आणि 1 वाटी मैदा घेतला आहे. त्यानंतर 1 चमचा तूप टाकून घेतलं आहे मोहन म्हणून, अगदी व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आणि आता हे पीठ आपल्याला थोडं थोडं दूध टाकून भिजवून घ्यायचं आहे छान घट्टसर गोळा. त्यानंतर 1 चमचा तेल लावून मस्त मळून झाला की 10 ते 15 मिनिट झाकून ठेवायचं आहे. तोपर्यंत एका साईडला आता एक लहान वाटी घेतली आणि त्यामध्ये पाऊण वाटी भरून दूध पावडर घेतली आहे आणि 1 वाटी भरून पिठी साखर घेतली आहे. आणि इथे आता 1 चमचा वेलची पावडर टाकून घेतली आहे आणि थोडीशी दालचिनीची पावडरही टाकायची आहे. यामुळे या पराठ्यांना खूप छान चव येते. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तर सारण तयार झालं आहे. पीठही अगदी छान असं मुरलेलं आहे. अगदी मीडियम आकाराचा पिठाचा गोळा घेतला आहे. कोरडं कणिक लावून मस्त असं पातळसर लाटून घ्यायची पारी. आणि त्यानंतर आपण तयार करून घेतलेलं जे सारण आहे ते मस्त असं कडेपर्यंत पसरवून घ्यायचं आहे छान. आणि इथे आता कडा अगदी व्यवस्थित चिपकाव्या म्हणून पाण्याचा बोट लावून घेतला आहे कडांना, म्हणजे कडा अगदी व्यवस्थित अशा पॅक चिपकतात. आणि या पद्धतीने फोल्ड करून घ्यायचा आहे. अगदी छान टेस्ट लागते हां या पराठ्याची, कारण आपण दूध पावडर वापरलेली आहे त्यामध्ये सारण म्हणून. आणि अगदी पटकन तयार होतो, खूप काही वेळ लागतो असं काही नाही. तर अशा प्रकारे चारही बाजूंनी मस्त फोल्ड करून घेतला आहे आणि अगदी हलक्या हाताने आता लाटून घ्यायचा आहे कोरडं कणिक लावून. खूपही जास्त प्रेस करायचं नाही लाटायला आणि खूप पातळही नाही करायचा, थोडासा जाडसरच ठेवायचा आहे. चौकोनी किंवा गोल आकारात तुम्ही कसंही लाटू शकतात. तर तयार करून घेतलेला पराठा आता तापलेल्या तव्यावर टाकला आहे मी. लागेल तसं थोडं थोडं तूप टाकून मस्त सर्व साईडने छान भाजून घ्यायचं आहे. लहान मुलं तर अगदी आवडीने खातात हे पराठे, कारण टेस्ट खूप छान लागते. लहानांप्रमाणे तुम्ही मोठ्यांनाही हे पराठे बनवून देऊ शकता. तर तुम्ही बघू शकतात मस्त असं फुललेला आहे. गरमागरम मस्त असा दूध पराठा तयार झाला आहे. नुसतेही खूप छान लागतात. तर नक्की हा nashta तुम्ही ट्राय करून बघा. शनिवारसाठीचा नाश्त्याचा प्रकार आहे कुरकुरीत असा nashta. त्यासाठी इथे मी 1 वाटी बारीक रवा घेतला आहे आणि त्यानंतर 1 वाटी भरूनच दही घेतली आहे. जेवढा रवा घेतला तेवढीच दही घ्यायची. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे रव्यामध्ये. लगेच पाण्याचा वापर नाही करायचा आपल्याला, तर झाकून ठेवायचं 10-15 मिनिट. तोपर्यंत एका साईडला एक बटाटा साल काढून बारीक कापून घेतला आहे. 3 हिरव्या मिरच्या घेतल्या आहे, थोडंसं आलं आणि कोथिंबीर घेतली आहे. हे सर्व साहित्य आपल्याला मिक्सरच्या भांड्यात टाकून घ्यायचं आहे.
आणि छान अशी पेस्ट करून घ्यायची आहे. कोथिंबीर मी नंतर टाकते. आणि त्यानंतर आता त्यामध्ये अर्धी वाटी पाणी टाकून परत अजून व्यवस्थित बारीक करून घ्यायचं आहे. बटाट्याचे अजिबात पीस राहायला नको. आणि आता रव्यामध्ये तयार मिश्रण टाकून व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर आता चवीनुसार मीठ टाकायचं आहे. 15 मिनिट झाकून ठेवलेलं असल्यामुळे रवा मस्त असा खुललेला आहे, छान भिजून झालेला आहे. त्यानंतर त्यामध्ये मी पाव वाटी बेसन पीठ टाकून घेतलं आहे आणि अर्धा चमचा खायचा सोडा टाकला आहे. अगदी पटापट मिक्स करून घ्यायचं आहे, खूप वेळ नाही लावायचा आता. आणि एका साईडला कुकरचं भांडं घेतलं आहे मी, डबा घेतला आहे, त्याला थोडं तेल लावून घेतलं आहे आणि तयार मिश्रण टाकून घ्यायचं आहे. सोडा टाकून झाल्यावर अजिबात वेळ लावायचा नाही. त्यानंतर एका पातेल्यात गरम पाणी झालेलं होतंच, त्यावर जाळी ठेवून कुकरचा डबा ठेवला आहे. 15 मिनिट छान वाफवून घ्यायचं आहे. 15 मिनिटानंतर वरून थोडंसं लाल तिखट टाकून घेतलं आहे मी आणि भरपूर अशी कोथिंबीरही टाकली आहे. परत 5 ते 10 मिनिट वाफवून घ्यायचं आहे. तर खायचा सोडा टाकलेला असल्यामुळे अगदी छान असं ढोकळ्याप्रमाणे फुलून येतं. तर चेक करून घ्यायचं शिजलं की नाही, सुरीला अजिबात चिकटलेलं नाही, याचा अर्थ छान शिजलं आहे. आणि डब्बा पूर्णपणे गार झाल्यावरच आपल्याला काढून घ्यायचं आहे. तर अगदी छान जाळीदार असा हा nashta तयार होतो. सुरीने तुम्हाला हव्या त्या आकारात तुम्ही पीस कट करून घेऊ शकतात. एका साईडला आता पॅनमध्ये थोडंसं तेल टाकून सर्व साईडने हे पीस मस्त असे शेकून घ्यायचे छान, थोडं थोडं तेल टाकून, यामुळे छान कुरकुरीत तयार होतो. तर तयार nashta मी केचपसोबत सर्व केला आहे. अगदी पौष्टिक असा हा nashta आहे आणि पोटभरीचाही तयार होतो. त्यानंतर रविवारसाठीचा नाश्त्याचा प्रकार आहे मिसळपाव. तर त्यासाठी आधी मसाला तयार करून घ्यायचा. अर्धी वाटी खोबऱ्याचा किस, 2 चमचे तीळ, 2 चमचे अख्खे धने व्यवस्थित भाजून घ्यायचे आहेत. त्यानंतर खडा मसाला, काळी मिरी, दालचिनी, वेलची, दगडफूल आणि स्टारफूल थोडं थोडं घेऊन अगदी थोडं भाजून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर लाल मिरच्या 4 ते 5 त्याही थोड्याशा भाजून या मिश्रणात टाकायच्या आहेत. आणि हे व्यवस्थित आता मिक्सरच्या भांड्यात टाकून बारीक मसाला करून घ्यायचा आहे. तर इथे मिसळचा मसाला तयार झालेला आहे. त्यानंतर तव्यावर 2 ते 3 कांदा व्यवस्थित उभे कापून भाजून घेतलेले आहेत मी. अर्धी वाटी खोबऱ्याचा किस टाकलेला आहे, तोही व्यवस्थित भाजून घेतलेला आहे. 2 टोमॅटो उभे काप करून टाकलेले आहेत, तेही व्यवस्थित परतून घेतलेले आहेत. थोडंसं आलं आणि लसूण टाकून हे मिश्रण आता तयार झालेलं आहे. गार झाल्यावरच हे वाटण मिक्सरमध्ये बारीक करायचं आहे. त्यानंतर एका साईडला मी कढई तापायला ठेवलेली आहे. 2 ते 3 पळी तेल टाकलेलं आहे. तेल व्यवस्थित तापल्यावर थोडंसं जिरं आणि आलं लसूण मिरचीची पेस्ट टाकायची आहे. यामुळे खूप छान टेस्ट येते मिसळला. आणि व्यवस्थित परतून घ्यायचं आहे आलं लसूण मिरची टाकून.
आणि त्यानंतर 7 ते 8 कढीपत्त्याची पानं टाकलेली आहेत मी. आणि आपण जे आता कांदा टोमॅटो खोबऱ्याचं वाटण केलेलं आहे ते याच्यात टाकलेलं आहे. आणि आता छान तेल सुटेपर्यंत हे वाटण परतून घ्यायचं आहे. तर इथे तुम्ही बघू शकतात वाटण छान परतून झालेलं आहे. त्यामध्ये आता 2 चमचे मिसळ मसाला टाकलेला आहे मी आणि 1 ते 1.5 चमचा लाल तिखट टाकायचा आहे. तुमच्या अंदाजाने तिखट टाकू शकतात. 2 चमचे गरम मसाला टाकलेला आहे, थोडीशी हळद टाकलेली आहे आणि हे आता व्यवस्थित मिक्स करून त्यामध्ये अगदी अर्धा कप गरम पाणी टाकायचं आहे आणि परत तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं आहे. हे परतताना चवीनुसार थोडंसं मीठ टाकायचं आहे, ज्यामुळे वाटण छान परतलं जातं. आणि त्यानंतर आता इथे मी 1.5 वाटी मोड आलेली मटकीची उसळ टाकलेली आहे आणि व्यवस्थित मिक्स करून 2 मिनिट झाकण ठेवायचं आहे. आणि 2 मिनिटानंतर परत उसळ मिक्स करून त्यामध्ये 2 ते 3 ग्लास गरम पाणी टाकायचं आहे. गरम पाण्यामुळे उसळ लगेच शिजते. तर इथे तुम्ही बघू शकता अगदी छान उसळ आता शिजायला सुरुवात झालेली आहे. चवीनुसार मीठ टाकलेलं आहे आणि अगदी 5 ते 10 मिनिटात उसळ शिजते. तर त्यानंतर मी त्यामध्ये कोथिंबीर टाकलेली आहे, थोडीशी कसुरी मेथी टाकलेली आहे, यामुळे खूप छान टेस्ट येते कसुरी मेथीमुळे. आणि मीडियम गॅसवर ही उसळ छान शिजवून घेतलेली आहे. तर आपली मिसळ तयार झालेली आहे. मी इथे सर्व करते. पाव एका साईडला बारीक कापलेला कांदा, कोथिंबीर आणि लिंबू ठेवलेला आहे. त्यानंतर खाली उसळ टाकलेली आहे. रस्सा लगेच नाही टाकायचा आपल्याला. त्यानंतर तुमच्याकडे जीही कोणत्याही प्रकारची शेव असेल ती टाकायची आहे आणि त्यानंतर वरून रस्सा टाकायचा आहे आणि थोडासा कांदा आणि कोथिंबीरने मी इथे आता छान डिश सर्व केलेली आहे. तर अशा प्रकारे आपली रविवारची चमचमीत आणि झणझणीत अशी मिसळ पावची डिश तयार आहे. तुम्ही याला nashtaही म्हणू शकतात किंवा तुमचं जर याच्याने जेवण होत असेल तर तुम्ही जेवणही म्हणू शकतात.
तर अशा प्रकारे वेगवेगळे असे 7 दिवसाचे नाश्त्याचे प्रकार आपले तयार आहेत.